नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललो आहे कल्याण मार्केटला, मच्छी मार्केटला. तर तिकडे आता जाऊन बघतो खेकडे वगैरे काय भेटतात का मच्छी मार्केटला. तर खेकडे बनवायची खूप इच्छा आहे. खेकडे खूप दिवस झाले खाल्ले नाही खेकडे आपण. तर आता खेकडे घेऊन यायचं आणि बनवायचे, कसं काय असेल तो आजचा दिवस तुम्हाला दाखवतो. बुधवार आहे आज, वाराचा दिवस आहे. आम्हाला आता म्हणजे लागतंच, आम्ही कोकणी लोक, आम्हाला नॉर्मली म्हणजे मांसाहारी लागतं म्हणजे लागतं. आजच्या दिवशी रविवार, बुधवार रविवार या दिवसांमध्ये लागतं आपल्याला. चला तर मग आता भेटूया. बघा, वहिनी आम्हाला खेकडे देत आहे.
पापलेट जास्त भेटेल, नेहमी नेहमी येतात.
खेकडा बघा.
तो तुला चांगल्या काढून दिले, तो बोलला ना त्याच्याकडे. बाय बाय या समुद्राचे.
ए योग्या, योग्या, हे माझा मित्र.
200.
आमच्या कल्याणची ट्रॅफिक, कल्याण मच्छी मार्केट एरिया, रामबाग. 10 वाजता ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. 10 वाजून 23 मिनिटं आली, निघालो. 0 नंबर गल्लीतनं काढली गाडी. इकडच्या सगळ्या गल्ल्या माहिती आहे आपल्याला, लहानाचा मोठा इथं झाल्यामुळे. हे बघा, हापूस पण आले, हापूस. हे कर्नाटक असतील हापूस. अरे भाई, कौन सा है? रत्नागिरी है, कर्नाटक है? कौन सा है?
देवगड.
देवगड आहे. काय माहिती आता, देवगड बोलतोय, आपल्याला माहित नाही, 100% माहित नाही, समजेल. रस्ता मोकळा आहे इकडे. पाया आणि खेकड्याची पिशवी लेफ्ट हँडला लावली आहे. निघतो इकडनं, चला. बेसिंगमध्ये आमचे मातोश्री खेकडे साफ करतायत पटापट. समुद्री खेकडे ते. हे आहेत डेंगले, याला आम्ही आमच्या मालवणी भाषेत डेंगले म्हणतो आणि याला म्हणतात तंगड्या. खेकड्याचे नांगे आणि हे खेकड्यांचे पाय. हे पाय आता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्या आधी ती नखं काढायची. नखं काढून घेणार आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेणार. धुवून झाले का मिक्सरला लावायचे आणि मिक्सरमधून पिळून घेणार मस्तपैकी. तो गाळ करून त्याचं पाणी काढून घेणार. अजून साफ करायचे, पाठीचे खोबलं उचलायचे ते पाठीवरचं त्यांच्या. ते पाठीवरचं खोबलं काढायच्या आधी त्याच्या पाठीवरती त्याच्या एक कडक हे असतो, आवरण असतं, ते काढण्याआधी त्याला धुवून घेणार व्यवस्थित छानपैकी आणि नंतर ते पाठून उचलणार. न्यायचं ते बघा.
ते बाजूचे केस असतात ना, ते काढून टाकायचे. हे जर नाही काढले ना तर पोटदुखी लागते.
क्या मतलब?
तेलामध्ये बघा वाटण ओतले छानपैकी, तेलामध्ये वाटण ओतले,
कांदा.
पण रेडीमेड करून ठेवलं होतं आम्ही कालच. प्लॅन आमचा कालच ठरला होता. काल टाकले बनवलेलं 2 कांदे, 2 टोमॅटो आणि काय टाकलं होतं का?
सुकं खोबरं.
सुकं खोबरं. आता हे काय टाकतो आपण? ही टाकली अद्रक लसूणची पेस्ट. थोडा आता एक जीव करून घेतो छानपैकी. हे बघा, आता याच्यात आपण लाल तिखट टाकतोय.
3.5 चमचे.
3.5 चमचे लाल तिखट. हा 3 आणि हा अर्धा म्हणजे झाले 3.5.
फिर हळद.
माझी सिस्टर बघा खेकडे बनवते, खेकड्याचा रस्सा एका अटीवर मी नाही आली पाहिजे
ते काय करायचं
याच्यामध्ये.
गरम मसाला.
हा गरम मसाला. गरम मसाला म्हणजे
अख्खा मसालाच आहे.
अख्ख्या मसाल्याची पूड, घरी बनवलेली अख्ख्या मसाल्यांची पूड म्हणजे गरम मसाला. हे आपलं चवीनुसार मीठ.
नंतर परत ॲडजस्ट करता.
कमी झालं तर आपण नंतर ॲडजस्ट करूया. बघा पाया सूप. आज आम्ही पाया सूप पण केला, पण आज आम्ही तो व्हिडिओमध्ये नाही दाखवला, कारण की खूप वर्षांनी केला, त्याच्यामुळे जरा भीती होती चांगला होईल न होईल. चला तर मग आता आपण आस्वाद घेऊया याचा. हे बघा खेकडे हळूहळू या मसाल्यांमध्ये. वा, खेकडे बाहेर नाही ना
काय नाही आहे.
परतताना. परतायला बघा किती मशागत करावी लागते. समुद्री खेकडे ते, समुद्राचे.
बारीक कर गं.
पाणी ना ते खेकड्यांच्या पायापासून, खेकड्यांचे जे पाय असतात ते मिक्सरला लावायचे आणि ते बारीक करून ते पिळून घ्यायचे. जसं चहा गाळून घेतात ना तसं गाळून घेतले बघा ते पाणी. म्हणजे खेकड्याच्या रश्श्याला एकदम मस्त टेस्ट येते.
ते पिझ्झा बाबा जा.
पुढच्या 10 ते 15 मिनिटं आता वाट बघूया. आमटी उकळून घेऊया मस्तपैकी खेकड्याचा रस्सा. बाजूला पाया सूप रेडी आहे, त्या पाया सूपचा आस्वाद घेतो मस्तपैकी.
हात मोकळा करता राहू दे.
छान झाले, खूप वर्षानंतर केले पण मस्त झाले एकदम. खूप वर्षानंतर बनवलंय पाया सूप आमच्या घरी, पण छान झाले एकदम. बकऱ्याचे पाय असतात ना त्यांच्यापासून बनवतात. अप्रतिम. चला आता याचा आस्वाद घेतो आणि खेकड्याचा रस्सा कधी बनतोय त्याची वाट बघतो. खेकड्याचा रस्सा झाला ना, खेकड्याचा रस्सा आणि भात मस्त लागतं, अप्रतिम टेस्ट असते. पहिले हे संपवून घेतो. नाईट होती आज, म्हणजे काल रात्री नाईट करून आलो, त्याच्यामुळे झोप व्यवस्थित झाली नाही, डोळे जरा सुजलेले असतील. तर आता हे जरा खाऊन पिऊन झालं का मस्तपैकी जरा झोप घेतो छानपैकी. 15 मिनिट्स लेटर, 15 मिनिटानंतर बघा छानपैकी खेकडे बघा असे लाल लाल एकदम मस्त छान झाले, एकदम लाल लाल. बघा छानपैकी आमचं खेकडा रस्सा थाळी रेडी.
रहने वाला है।
ते बंद कर ना.
जानते ही हैं कि टॉप 6 फाइनलिस्ट मिल चुके हैं, तो वहीं पर ही दोस्तों जो रागिनी शिंदे हैं, जिनको कि दोस्तों सेफ देखा जा रहा था, जिनको कि दोस्तों तगड़ी वोटिंग हो रही थी, वो तो सेफ।
तूच दे.
मस्तपैकी जेवण झालंय रेडी. आता जेवायला बसतोय, रस्सा घेतोय.
थांब जरा. तरी वाढ तरी.
याला आम्ही आमच्या मालवणी भाषेत पेंदा म्हणतो, पेंदा पेंदा. मस्तपैकी आता वाढून घेतो.
त्याला पेंदा नाही म्हणत आई.
हा मेन पार्ट आहे खेकड्याचा, म्हणजे बॉडी. हे बघा बाकीचं रात्री खाणार मी.
वेट.
छान एकदम सुंदर जेवण झालेलं आहे. आता जेवायला बसतो. आता जेवण मस्त झालेलं आहे, रेडी वाढून घेतलं मी. आता जेवायला सुरुवात करतोय. छानपैकी जेवून घेतो आता झटपट आणि निघायचं आता ड्युटीला. 2 वाजायला आले, पटापट निघतो, थोडाफार लेट होईल पोचायला. गाडी आरामशीर चालवणार, गाडी आपण मस्ती करत नाही चालवताना. चला तर आता भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.